नमस्ते मैत्रिणींनो, आज बघा तुमच्याकडे जर जुनी शेवंतीचे रोपं असतील तर मग त्याचा मी व्हिडिओ आज दाखवणार आहे की त्याची कटिंग कशी लावायची. आता हा सीझन आलेला आहे पावसाळ्याचा, तर आता तुम्ही जर कटिंग लावून ठेवली तर मग सीझनमध्ये भरपूर प्रमाणात वाढेल मग ती शेवंती. हे जुने शेवंती आहे माझ्याकडे, ही एक आणि ही एक. तर मग मी त्याच्यामधून फांद्या कापून घेतल्या, कटिंग घेतली, ही इथून कापल्या. नंतर मी ही जुनी शेवंती आहे ती ही अशी सेव ठेवेल, त्याला मी कंपोज टाकेल. आणि आता ही कटिंग बघा कशी लावायची आहे. तर मग आत्ता अशी कटिंग तुमच्याकडे शेवंती असेल जुनी तर मग तुम्ही त्याच्यामधून रोपं तयार करू शकता. तर मग हे पानं काढून टाकायचे खालचे आणि मग लावायची. जास्त खाली पानं नाही ठेवायचे. तुमच्याकडे जुनी शेवंती या सांभाळलेली असेल तर मग त्याच्यामधून तुम्ही रोपं तयार करू शकता आणि नसेल तर मग नर्सरीमधून आणा. आत्ता नका आणू पण सीझनमध्येच जुनी शेवंती असेल तर मग त्याची कटिंग तुम्ही आत्ता लावू शकता. ते बघा छोट्या छोट्या याच्यामध्ये ग्लासांमध्ये लावून ठेवायची. तर मग एवढी काही ठेवायची नाही, कट करायची ती जणी लागली तर. तर हे बघा मी आधीच कटिंग लावलेली दुसरी शेवंती आहे माझ्याकडे, त्याचे हे कटिंग लावलेली आहे. तर मग अशा प्रकारे तुम्ही पण लावून ठेवायची. आणि जी जुनी शेवंती आहे त्याला मग तुम्ही थोडं कंपोस्ट घालायचं, म्हणजे मग त्याला पण त्याची पण वाढ होते आणि त्याला पण फुलं येतात. ते ही माझी मागच्या वर्षाचीच शेवंती आहे. मागच्या वर्षी भरपूर प्रमाणात फुलं आलेले होते त्याला, तर मग या वर्षी पण थोडी वाचली आहे ती, नाही तर मग फंगस वगैरे लागू शकतं. तुमच्याकडे जर असेल तर मग तुम्ही पण असं ट्राय करा. आत्ता पावसाळ्याच्या सीझनमध्ये तुम्ही कटिंग लावून ठेवा, मग ती कटिंग वाढल्यावर मग नंतर भरपूर त्याला वेळ भेटतो, मग ते झाड वाढतं ना तर मग त्याची पिंचिंग करता येते. मग जेवढी पिंचिंग किंवा जेवढे असं कटाई करतो ना आपण तेवढे मग फुलं जास्त येतात. तर हे बघा, हे वर्मी कंपोस्ट टाकते मी. तर मग याला कंपोस्ट टाकून देते मी.
नंतर मग त्याला सीझन आल्यावर मग चांगले फुलं येतील. ही थोडी निमखली भेटते, ऑनलाईन मागवली होती मी पण, तर ती पण टाकून ठेवा, म्हणजे आपल्या झाडाला फंगस वगैरे लागत नाही. वरून माती टाकून ठेवा, तर मग तिची पण चांगली वाढ होईल मग. तर हा तुमच्याकडे शेवंती असेल तर तिची जर वाढ होत असेल तर मग त्या फांद्या तुम्ही कट करा, नसेल तर मग नर्सरीमधून थोड्या दिवसांनी झाडच आणा मग. तर ही एक आहे माझ्याकडे, ही मिनी आहे, ही छोटी छोटी फुलं येतात याला, त्याला पण टाकून घेते 2 मुठ्ठी कंपोस्ट. तर मग माझ्याबरोबर तुम्ही पण कटिंग लावून घ्या, नंतर मग मी रिझल्ट दाखवेल माझी शेवंती वाढली का नाही, कटिंग लागली का नाही. तर मग बघा, शेवंती असेल तर चांगलंच आहे, कटिंग लावू शकता. मग मी तुम्हाला दाखवेल रिझल्ट, ते लागले का नाही कटिंग असं, नंतर व्हिडिओ बनवेल मी. तर मग बघा कसं वाटलं व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.